नमस्कार मित्रांनो, माझं नाव Rahul Gapat. तर आपण यूट्यूबवर आज नवीन चॅनल काढलेला आहे. नवीन चॅनल म्हणायची काय गरज नाही, कारण आपण वर्षातून पाच सहा वेळा चॅनल काढतो आणि ते काय ना काय कारणाने यूट्यूब डिलीट करतं आहे. काहीतरी आपण कॉपीराईट या ॲक्टनुसार प्रत्येक वेळेस प्रत्येक चॅनल आपला काय ना काय कारणानं आपले यूट्यूब डिलीट मारतं आहे. त्याच्यामुळं आपल्या लक्षात न आल्यामुळं की कारण ते कॉपीराईट ॲक्ट जवळजवळ काय ना काय आपण दुसऱ्या व्यक्तीचं कोणाचं काय म्युझिक घेतलं, काय एखादा व्हिडिओ घेतला टाकला की ते त्यांचा लय कडक नियम आहेत यूट्यूबचं आणि ते काय ना काय कारणाने आपलं चॅनल डिलीट मारतं आहे. आणि सगळ्याची तीच बोंब आहे. आपल्याला काय, आपण पैसे कमविण्यासाठी ह्याच्यावर चॅनल काढीत नाहीत कधीच. दहा वेळेस काढला आणि दहा वेळेस डिलीट झाला आहे. आपण ते त्या मॉनिटाईज त्या प्रक्रियेकडे आपला कधी गेलाच नाही चॅनल, कारण तीन तीन चार चार हजार सबस्क्रा सबस्क्रायबर झालेलं चॅनल माझं यूट्यूबनं बंद केलेलं आहेत. आणि आपणच आपल्या चुका आहेत त्याच्यात. आणि नवीन रोजच काय ना काय अपडेट असते ह्याच्यावर की असे तसे नियम निघतात रोजच. तर आता ह्याच्यावर मी ती काळजी घेईल. आणि कारण त्यात मराठी ते मराठीच, हिंदी ते हिंदीच, असे भाषा एकच किंवा आपले स्वतःचंच सगळ्याच गोष्टी व्हिडिओ जे आपले ते स्वतःचंच काढायचे आहेत, असं त्याचा नियम आहेत. आणि बरेच अजून नियम आहेत, ते आता आपण फॉलो करायचा प्रयत्न करू, झालं तर, नाहीतर काय आपलं शेवट मग नवीन चॅनल काढू. पण ही माझा प्रयत्न राहील. आज एकतीस डिसेंबर आहे दोन हजार पंचवीस. माझा आत्ता प्रयत्न तर राहील की हे माझा शेवटचा चॅनल राहावा कायमचा. आपण आपल्याच नावानं Rahul Gapat ह्या नावानंच आपला चॅनल आहे आणि तो कंटिन्यू राहावा अशी माझी इच्छा आहे. आज उद्या काढायचा होता एक जानेवारीला, पण काय एक जानेवारीला काढून बघितलेले आहेत, कुठल्याही दिवशी काढलेले आहेत, कधी पंधरा ऑगस्टला काढलेला आहे चॅनल मी, सव्वीस जानेवारीला काढलेले आहेत किंवा दुसऱ्या चांग कुठल्या शुभ दिवशी काढलेले आहेत. एकतीस डिसेंबरला बघू म्हणलं शेवटचा दिवस आहे. मी मागच्या तीन चार वर्षात बरेच चॅनल काढले, बरेच डिलीट झाले. आता ह्याचा प्रयत्न करू की आपण कमीत कमी हे चॅनल तरी कंटिन्यू राहावा, बरेच दिवस राहावा. मॉनिटाईज नाही झाला तरी बाबा कमीत कमी चॅनल तरी राहावा आणि त्या ह्यानी प्रयत्न करू. आणि कारण त्याच्यावर शॉर्ट टाकले तरच अडचण येते, हे मी आता बरेचदा अनुभवलं आहे. शॉर्ट टाकलं की आपण कुठली तरी गोष्ट त्याच्यात घेतलेलीच असते किंवा दुसऱ्याचं टाकलेलं असते, ते आपण लक्ष देत नाही जास्त आणि त्याच्यात ते कॉपीराईट ॲक्टनं आपलं चॅनल डिलीट होतं आहे. त्यांच्या <clears throat> बऱ्याच त्यांच्या सूचना आल्या तरी आपण काय त्याचं पालन करीत नाहीत आणि ते प्रत्येक वेळेस तसंच होतं आहे. पण आत्ता आपण जे Rahul Gapat म्हणून माझ्या नावानं जे चॅनल काढलेलं आहे ते आपण आता कंटिन्यू राहावा असं वागू. यूट्यूब चॅनलच्या यूट्यूबच्या जे सगळ्या सूचना आहेत ते त्याचं पालन करू आणि कंप्लीट मराठीमध्येच करू. आता हे आपल्या भाषेत दहा टक्के का होईना पण इंग्लिश असतेच, कंप्लीट ही शब्द इंग्लिशच आहे. तसं ती बोलत बोलत मराठीमध्ये बरेच इंग्लिश शब्द आहेत, पण त्याचं काय नाही, आपण मग पूर्ण शुद्ध मराठीत चॅनल काढू आणि जास्तीत जास्त लाँग व्हिडिओ म्हणजे मोठे व्हिडिओ तीन मिनटाच्या पुढचे काढण्याचा प्रयत्न करू. कधी थोडे त्याच्यात पाच दहा टक्के शॉर्ट पण असतील, कारण शॉर्ट काढल्याशिवाय ही भरत नाही, व्ह्यूज मिळत नाहीत, सबस्क्रायबर होत नाहीत. आणि आपल्याला जी गोष्ट लाँग व्हिडिओतून सांगायची ती जास्त लोकांपर्यंत पोचायची असली तर पहिलं शॉर्ट टाकावं लागतात काही दिवस. त्याच्यामुळे मी काही दिवस पण स्वतःचा टाकणार आहेत. जी शॉर्ट असतील ती हे स्वतःचेच असतील, म्हणजे आपल्या मोबाईलने शूट केलेलंच व्हिडिओ मी टाकणार आहे, त्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अशा तऱ्हेनं मी चॅनल आज सुरू करतो आहे. बघू, नाहीतर आपला ती रोजचा चालूच आहे. का जर काय झालं उद्या चॅनलचं तर नवीन, पण आता नवीन करण्याची काय आपली इच्छा राहिलेली नाही. नवीन ह्याच्यापेक्षा दुसरा अजून नवीन करायचे. आता हा ह्याच चॅनलवर कंटिन्यू राहावा आणि हे शेवटचा चॅनल असावा आणि बरेच दिवस चालावा अशी इच्छा आहे. मग जे असेल ते असेल, कारण आज एकतीस डिसेंबर आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मी जवळजवळ कोरोनापासून ह्या तीन चार वर्षात बरेच चॅनल काढले, त्याच्यात मोबाईल विकले की ती सोडून द्यायचा चॅनल दुसरा धरायचा, असे बरेचदा झालं. पण आता ह्याच चॅनलवर मी बरेच दिवस राहावा, शेवटपर्यंत राहावा अशी इच्छा आहे. तर असू द्या लक्ष. जय हिंद, जय महाराष्ट्र.